सीगल पक्षी आहे ते. गणपतीच्या सोंडीसारखा आकार तयार झालेला आहे. हे आयलंड आहे, सुनामी आयलंड. आता आपण देवबागला पोहोचलेलो आहोत. तर आता आपल्याला रेवणकर्स फॅमिली होमस्टे असे मिळालेले आहे. तर आता आपण तिथे जात आहोत. तर तुम्हाला मी त्यांचं होमस्टेच्याबद्दल कसं आहे तुम्हाला दाखवतो आहे. असे होमस्टे आहे त्यांचे. तर अशा प्रकारे आपला रूम आहे. हा आहे वॉशरूम, नीट अँड क्लीन. हा फक्त आपल्याला 1200 रुपयात दिलेला आहे त्यांनी. नमस्कार मित्रांनो, आता आपण देवगडचं सफर करायला निघत आहोत. रोहन रेवणकरांसने आपल्याकरता बोट तयार केलेली आहेत. आपण बोटीच्या सफरीसाठी आता निघत आहोत. आता आपण बोटीत tsunami island, dolphin point, Sangam point आणि निवती बीच या दिशेने जात आहोत. तर आता तुम्हाला दाखवणार आहोत आम्ही. तर चला तर जाऊया. आता आपण होमस्टेवरनं <clears throat> आता हे जसे कौलारू घराच्या वाटेने आपण बोटीकडे जात आहोत. खूप छान असे कौलारू घर आहेत. आता आम्ही बोटीसाठी निघालो आहोत. बोटीने आम्ही कर्ली नदीतून पुढे tsunami island, dolphin point, Sangam point आणि निवती बीच सर्व पाहणार आहोत. हे आहे निसर्गरम्य देवबाग गाव. तर आता आपल्याला थोडी माहिती देतील.
हे आपल्या देवबाग गावचं लास्ट एंड झालं इथे, म्हणजे इथं मालवण तालुका संपलेला आहे. देवबाग गावच्या लास्ट एंडला जे मंदिर दिसतंय शिवमंदिर म्हणजे शंकराचं मंदिर आहे.
शिवमंदिर आहे शंकराचे.
त्याला मोबरेश्वर मंदिर असं म्हणतात. जागृत देवस्थान आपलं देवबाग गावचं.
अच्छा,
जिथं जिथं संगम झालेला आहे तिथं तुम्हाला जास्त करून शंकराचं आदर्शन भेटणार कुठल्या स्पॉटला गेला.
प्रत्येक स्पॉटला शंकराचं स्थान तर आहेच.
पण हा देवबाग गाव कसा आहे तो बघायला कसं तिन्ही साईडने पाणी निवडले आहे. त्यातला अथांग समुद्र आहे, समोर आहे संगम, इथे कर्लीची खाडी, कर्ली खाडी,
कोणती? आता कर्लीची खाडी लागेल. कुठल्या साईडला आहे ती? अच्छा
मागच्या साईडला कर्ली खाडी आलेली आहे. आणि या लाटांच्या पलीकडे तो अरबियन सी म्हणजे अरबी समुद्र,
अच्छा.
या दोघांचा संगम झालेला.
आता ही कर्ली नदी आहे. आता आपण समुद्र संगमाकडे जाणार आहोत. कर्ली नदी आणि अरबी समुद्राचा संगम,
आणि coconut crocodile point,
coconut crocodile पॉईंटला जात आहोत आपण.
कोकोनट म्हणजे नारळाची झाडं.
हो, बरोबर आहे.
या नारळाच्या झाडीने बनलेलं मगरीचं मावठण आहे बघा लाशेनला. वरती एक नारळाचं झाड आहे, खाली दगडी आहे, कसं तोंड आहे तसं.
अच्छा, हो. मग
आपल्या बोटच्या समोर दिसतो पाठीवरचा भाग आहे आणि मागेपर्यंत आले तर वेल उडू शकतो.
समोरच्या डोंगराला नारळाच्या झाडींनी मगरीचा शेप आलेला आहे, त्याला कोकोनट टेम्पल असं म्हणतात.
लांबून मगरीचा सेप दिसतो, जवळ गेल्यावर दिसणार नाही.
शॉर्ट चित्रपट शूटिंग झाली.
कुठल्या पिक्चरची?
शॉर्ट
सॉस पिक्चरची शूटिंग झालेली आहे. भोगवे गाव आहे इथे. आता आपण जवळ आल्यावर हे जे बेट दिसतंय सिगल पक्ष्यांचं बेट आहे, पण तिथं माणसं उतरले त्याच्यामुळं सिगल पक्षी पळून जातात.
याला करली खाडी असे म्हणतात.
आपण आलो आहे, याला कर्ली खाडी असे नाव आहे.
या लाटांच्या पडले अथांग दिसतो तो अवघड समुद्र, अरबी समुद्र, समुद्र आहे,
इकडे अरबी समुद्र आहे आणि इकडे कर्ली नदी आहे. ही इकडे कर्ली नदी आहे आणि इकडे अरबी समुद्र आहे.
अरबी समुद्र.
तिथे मिलन झालंय.
हा संगम पॉइंट आहे.
मालवण तालुक्याच्या लासेलला आपला देवबाग गाव आहे, याला देवबाग संगम असं प्रसिद्ध आहे.
देवबाग संगम असे प्रसिद्ध नाव दिलेले आहे.
हे आपल्या देवबाग गावचं लास्ट एंड झालं इथे.
अच्छा,
तुम्ही मालवणपर्यंत चालत जाऊ शकता. देवबाग, तारकर्ली, मालवण हे सारखं 12 किलोमीटरचं बीच आहे.
आता आपण समुद्रात प्रवेश केलेला आहे, त्याच्यामुळे बघा अथांग समुद्र आहे. नदी जशी शांत होती तसं समुद्र शांत नाही आहे. पाणी प्रवाह खूप जास्त आहे. नदीला खूप शांत प्रवाह होता. आता लाटांचा खूप हे होत आहे. आणि सूर्यदेवता बा असे मस्तपैकी. हा जो समोरचा जो दिसतंय ते भोगवे बीच आहे.
याला अवॉर्ड भेटलेला आहे महाराष्ट्राचं एक नंबर बीच.
एक नंबर बीचचा अवॉर्ड मिळालेला आहे महाराष्ट्र सरकारकडनं. हे जे डोंगरावर हॉटेल दिसतंय हे कोको श्यामवाला हॉटेल आहे. <clears throat> एक दिवसाचं भाडं
35,000.
35,000.
35,000 रुपये भाडे आहे त्याचे, वन डे वन नाईट.
भोगवे बीच आहे. हे समुद्रातले कासव त्या वाळूवरती अंडी टाकायला येतात.
असं.
पहिलं कासवांचं बीचचं पॉईंट होतं आणि आता कसं जास्त करून इकडचं वातावरण बीच आहे म्हणून फॉरेनर लोक या साईडला असतात.
गाव आहे पण घर नाही.
गाव आहे पण घर नाही आहे. या बीचचं नाव काय?
बघूया बघूया.
भुवे बीच.
अच्छा, तो भोगवे तिथून जो चालू झाला तोच भोगवे इथेपर्यंत आहे. आणि इथं जास्त करून म्हणे फॉरेनर लोक येतात, पण आज कोणी आलेलं दिसतच नाही आम्हाला. म्हणजे असा शांत दिसतोय बीच.
आणि समोर बघा हा रॉक दिसतोय, त्याला निवती रॉक असं म्हणतात.
हा जो रॉक आहे त्याला निवती रॉक म्हणतात.
गावाचं नाव निवती गाव आहे, म्हणजे याला निवती रॉक असं म्हणतात.
गावाचं नाव निवती आहे, त्याच्यामुळे याला
निवती रॉकच्या बाजूला जो डोंगर दिसतोय निवतीचा,
हा निवतीचा डोंगर आहे,
त्या डोंगरावरती निवतीचा फोर्ट आहे, म्हणजे निवती किल्ला.
निवती किल्ला आहे वरती. हा ते काय दिसतंय, ते काय माणसंही वरती.
बघा या साईडला बुरुज आहे, मागच्या साईडला भिंती दिसते बघा इथे.
हे इकडे एक बुरुज दिसतंय ना. आता आपण एकदम जवळ आलो निवती रॉकच्या, तर याला निवती रॉक म्हणतात. ही गुफा आहे, पण तिच्या आत पाणी गेलेलं असेल ना?
जातं हायटला हायटला पाणी वाढतं ना, पाणी आतमध्ये जातं बघा.
हा, अच्छा, पूर्ण आत जात असेल त्या गुफेत पाणी. निवती बीच गुफा.
तर आपल्या बोटच्या समोर बघा रॉक दिसत आहे, तर सर्व ब्लॅक कलरचे रॉक आहे. एक साईडला रॉक दिसतोय व्ही आकाराचा, हा गोल्डन कलरचा आहे, म्हणजे याला गोल्डन रॉक असं म्हणतात. एक साईडला तो व्ही आकाराचा रॉक दिसतोय, हा गोल्डन सारख्या कलरचा आहे, म्हणजे
हिरव्या
व्ही आकाराचा जो रॉक दिसतोय
याला गोल्डन रॉक असं दिसतोय,
व्ही आकाराचा रॉक जो दिसतोय त्याला काय म्हणतात?
Golden,
golden rock.
Golden rock या
सकाळी सकाळी उगवत्या सूर्याची किरण या डोंगराच्या वरनं याच्या अंगावरती पडली तेव्हा चमकदार दिसतो.
चमकतो,
म्हणून त्याला सोन्याचा.
गोल्डन रॉक म्हणतात. सकाळी ज्यावेळेस सूर्योदय होतो त्यावेळेस त्याच्यावर सूर्योदयाचा प्रकाश पडल्यावर तो गोल्डन होतो, त्यामुळे त्याला गोल्डन रॉक असे नाव पडलेले आहे. आणि इकडचं
आणि दोन रॉकच्या मधोमध समोर बघा बीच दिसते.
काय
दोन रॉकच्या मधोमध समोर ते बीच दिसते बघा.
हा बीच,
कहो ना प्यार चित्रपटची शूटिंग झाली होती अमिषा पटेल, ऋतिक रोशन, अमिषा पटेल आणि
कहो ना प्यार है प्यार है अमीषा पटेल, ऋतिक रोशन यांची शूटिंग झालेली आहे या बीचला. काय नाव आहे बीचचं?
निवती बीच.
निवती बीच. हा ब्लॅक रॉक आहे. हा आहे निवती बीच.
या गोल्डन रॉकच्या व्ही आकाराच्या बाजूला गणपतीच्या सोंडीसारखा आकार तयार झालेला आहे. या अथांग समुद्रात सूर्यदेवता कसे दिसत आहेत बघा. हे ऑरिजन हॉटेल आहे वरती. या बेटचं नाव काय? भोगवे बीच. हा, भोगवे बीच.
आता हे बघा, 26/12/2004ला इंडोनेशियाला सुनामी झाली. समुद्र कसा खवळला गेला, समुद्रात लाटा निर्माण झाल्या आणि समुद्रातल्या लाटा गुजरातपर्यंत पोहोचल्या होत्या. आणि आपला जो संगम आहे त्या संगमच्या बाजूला धडकल्या गेल्या आणि तिकडची वाळू कट होऊन ती बघा इथं फेकली गेली. या आयलंड म्हणून ठेवलं, त्याला सुनामी आयलंड म्हणायचं.
अच्छा, याला सुनामी आयलंड म्हणता का? म्हणजे तिकडून लाटा आल्या,
ते वाळू घेऊन आल्या बघा आतमध्ये.
वाळू घेऊन आल्या आणि इथं आल्या.
ते आयलंड मोठं बनलेलं होतं. ते वॉटर स्पोर्टची रायडिंग पण करायचं, माणसामध्ये
अच्छा, हो,
सर्व रायडिंग पण करायचं. 2021ला चक्रीवादळ झालं 16 मेला. ते चक्रीवादळ तिकडच्या वरच्या पाण्याच्या प्रवाहाने वाळू सरकलेली आणि गुजरातच्या साईडला फेकली गेली समोर. ते आयलंड म्हणून
अच्छा, हेच ना?
ते आयलंड बंद केलं, ते आयलंड चालू केलं. कारण साईडला कसं पाण्याला प्रवाह असतो बघा, त्या प्रवाहाने माणसं कसं खेचायला लागली, मग ते बंद केलं, तिकडचं चालू केलं
2004ला आलो होतो ना ते?
2004ला, 26/12/2004.
हा, 2004ला 26/12/2004ला सुनामी आली होती. तर आता इथे फक्त रेती दिसते आहे.
ते बघा आयलंड एक अमावास्या आणि पौर्णिमा या दोन टायमाला तुम्हाला पट्टा ओपन दिसतो, बाकी पूर्ण पाणी दिसत.
हा पट्टा किती दिवस कधी बंद नाही होत का मग तो पाणी बंद होतो?
पाणी बंद होतो. आयलंडला भरपूर असतं, एवढं एवढं पाणी असतं.
आमुषा आणि पौर्णिमालाच उघडा दिसतो, असा बंद होतो तो पाण्याने.
अच्छा
इकडची वाळू सरकली गेली ना तिकडे, चक्रीवादळला त्या पाण्याच्या प्रवाहाबरोबर इकडची वाळू सरकली गेली त्या साईडला.
काल आमुषा होती म्हणून आम्हाला बघायला मिळालं.
तिकडे वाळूची साचली आणि आयलंड ते मोठं झालं तिकडचं.
अच्छा, ते मोठं झालं.
ते आता आता आयलंड चालू केलं, म्हणजे वॉटर स्पोर्टचं रायडिंग वगैरे हॉटेल वगैरे तिकडे उभारले, तिकडे शिफ्ट केले. हा जो समोरचा जो परिसर दिसतो बघा, जसं केरळमध्ये गेल्यानंतर केरळच्या खाडीला जो परिसर बनवलेला आहे तसं आपल्या या खाडीला बनवलेला आहे परिसर, म्हणजे याला मिनी केरळ असं म्हणतात.
हा, Mini Kerala,
Kerala point, Kerala point.
Kerala point.
केरळच्या खाडीमध्ये कसं दोन्ही साईडला अशी सिस्टीम बनवलेली आहे बघा.
हे जे दगडी बांधकाम केलेलं आहे ते महाराष्ट्र सरकारने केलेलं आहे आणि आतले जे झाडं आहेत तर ते प्रत्येक मालक वेगवेगळे आहे जागेचे. आणि पूर्ण जी भिंत बनवलेली आहे ती पूर्ण भिंत महाराष्ट्र सरकारने बनवलेली आहे. आता आपण सुनामी आयलंडला उतरलेलो आहे. कारण तुम्हाला आम्ही सुनामी आयलंड बद्दल एक काका आपल्याला थोडी माहिती देतीलच, ऐकूया आपण. चला तर.
समोर बघा रॉक दिसतोय, झेंडे वगैरे लावले आहेत बघा, त्याला मोरेश्वर रॉक म्हणतात.
हा, हो, मोरेश्वर रॉक,
पहिले मोरेश्वर आयलंड असं होतं आणि सुनामीचं टायमिंगला जे सुनामीचं बीट बनलेलं होतं आतमध्ये, ती त्यावेळी तिकडची वाळू सरकलेली या साईडला फेकली गेली आणि हे आयलंड बनलेलं आहे.
मोरेश्वर आयलंड होता. इकडनं सुनामी जे आली, अच्छा, मग आता हे आयलंड बनलं. तिकडून 2004 साली जे सुनामी झाली तिकडनं वाळू आली तर हे आयलंड बनलेलं आहे. आणि इकडं ह्या साईडला रिव्हर राफ्टिंग
मागच्या साईडला रिव्हर राफ्टिंग चालू असते आणि या पुढच्या साईडला जे ski ride, bumper ride, banana हे राईड चालू असतात.
चालते. अच्छा अच्छा अच्छा.
पॅराशूटच्या बोटी समोर असतात बघा उभ्या. ही मागच्या साईडला कब्जाला लावली आहेत बघा, हे हॉटेल आहे नाश्त्या पाण्याची.
आता आपल्याला वेळ झालेला असल्यामुळे इथं गर्दी नाहीये. आमची कोकण सफर मालवण करतोय आपण आता. तर पहिले आपण चिवला बीच केलेला आहे, तोंडवली केलेली आहे आणि आता आपण देवबागला आलेलो आहे. हे आयलंड आहे, सुनामी आयलंड. जे जे तिकडं सुनामी झाली त्यानंतर इथं ती वाळूच्या लाटा येऊन इथं सर्व वाळू येऊन बसलेले आहे. तर हे सुनामी आयलंड आहे आणि इकडं कायाकिंग चालते या बाजूला. आता आपली बोट सफर झालेली आहे. आता आपण रेवणकर होमस्टेला जात आहोत.
रेवणकर.
चला तर जाऊया. आता आपण रेवणकर होमस्टेला थांबलेलो आहे. आता आपण <clears throat> रात्रीचे डिनर बोलवले आहे, रात्रीचे जेवण. तर आपण काय बोलवले तर तुम्हाला सांगतो. आता आपण 2 तांदळाच्या भाकरी बोलवलेल्या आहे, राईस आहे, ही झिंगा चटणी आहे, ही सुरमईची आमटी आहे, ही सोलकढी आहे, हे सुरमई फ्राय आहे, लिंबू आहे, कांदा आहे. अशा प्रकारे आपण ही प्लेट बोलवलेली. आपण एकच थाळी बोलवली आणि 2 तांदळाच्या भाकरी बोलवलेल्या आहे. तर आता आम्ही याचा स्वाद घेतो आहे. मित्रांनो, या जेवायला. आपली देवबागची सफर कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. आम्ही प्रत्येक एपिसोड तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा
आणि आम्हाला प्रोत्साहित करत राहा.
आणि आम्हाला प्रोत्साहित करा आणि आमचे असे नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवत राहू.